हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि ते स्वलिखित आहे. त्या गीताचं नाव आहे काळ बदलूनी कसा गेला. काळ बदलून कसा गेला, कलीचा वारा कसा फिरला, बायकोच्या पुढे नवरा हरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. लग्न मी तुझ्या संग केलं, माय बाप मध्येच का आलं, तू तर मलाच निवडलं, संसारी दुःख माझ्या पेरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. नवरा गोंधळून गेला, त्याला काय करावे सुचेना, ठेवू का सोडून देऊ, मनी त्यानं विचार पेरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. नवऱ्याने विचार मनी केला, फोन त्यानं लावला मेहुण्याला, बहीण तुम्ही घेऊन जावा, विष माझ्या संसारी पेरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. नवऱ्याचा इरादा ऐकून बायको कशी मनात घाबरली, अव थट्टा मी तुमची अशी केली, खडा टाकून पाण्यात मी तुमचा अंदाज पाहिला मी, सांभाळीन तुमच्या मायबापाला, चुकीला माफ द्यावं मजला, सांभाळीन तुमच्या मी मायन बापाला, सांभाळीन तुमच्या मी मायन बापाला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. काळ बदलून कसा गेला, कलीचा वारा कसा फिरला, बायकोच्या पुढे नवरा हरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला, नको माय बाप तुझे हट्ट तिने धरला. खरंच कसा माझा व्हिडिओ वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि खरंच व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.